नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पासाठी उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे. तर बघा, इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तूप घालायचं आहे. आता हे तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे खसखस. इथे मी अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. आता ही खसखस हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर खसखस आपली हलकीशी भाजलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे ओलं खोबरं. 1 कप घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे मोदक अतिशय सुंदर लागतात आणि ओलं खोबरं म्हटलं की सर्वांच्याच आवडीचे मोदक, बाप्पाला तर खूप आवडतात उकडीचे मोदक. तर बघा, 1 कप इथे मी कोवळलेलं ओलं नारळ घेतलेलं आहे. हे आता हे छान असं परतून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, परतल्यामुळे यातला जो ओलसरपणा कमी होतो आणि छान असं तेल सुटायला लागतं. तर बघा, छान असं हे परतून झालेलं आहे, फारसा वेळ लागत नाही. आता यामध्ये घालायचं आहे 1 कप खोबरं, त्यासाठी आपल्याला अर्धा कप इथे गूळ घालायचा आहे आणि छान असं आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे मी 5 बदाम घेतलेले आणि त्यानंतर 5 काजू अतिशय एकदम बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे. म्हणजे काय होतं, आपण जे मोदक बनवणार आहे ते साच्यामध्ये बनवणार आहे. त्या साच्यामध्ये बनवताना मध्ये कुठे येऊ नये आणि फुटू नये त्यासाठी एकदम बारीक असं हे आपल्याला काजू बदाम करून घ्यायचे आहे. आता गूळ वितळेपर्यंत छान असं आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. तर बघा, गूळ मिक्स करून झालेला आहे आणि याला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस मोदक बनवतो आणि उकडून घेतो त्यावेळेस फुटत नाही आणि त्यातला तो रस असतो तो बाहेर येत नाही. त्यासाठी आपल्याला मिश्रण हे असं घट्ट करून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. याच्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर बघा, मिश्रणामधलं सगळं जो गुळाचं पाणी आहे, जो रस आहे तो पूर्णपणे आटलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला वेलची पूड. बघा, छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर पुन्हा हे छान असं घट्ट होतं.
तर बघा, आपल्याला उकड काढायची आहे आणि त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता उकडसाठी आपल्याला तुम्ही पाण्यातही बनवू शकता, दुधातही बनवू शकता. इथे मी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप इथे दूध घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर घालायची आहे. आता जी आपण उकड काढणार ती एकदम पांढरी शुभ्र तयार होते आणि मोदकसुद्धा अतिशय सुंदर दिसतात. त्यासाठी आपल्याला दूध वापरायचं आहे. आता बघा, हे दूध आपण कढईमध्ये घातलेलं, याला आपल्याला छान अशी उकळी घ्यायची आहे. तर बघा, दुधाला छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे. आता तूप छान वितळलं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप दूध पाणी आणि त्यासाठी 1 कप आपल्याला इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून पॅनखाली वाळवून घेतलेले आणि त्यानंतर दळून आणलेले आणि मग चाळून वापरात घेतलेले आहे. आता अगदी थोडं थोडं आपल्याला ही पिठी घालायची आहे. इंद्रायणी तांदळाला वास असतो आणि चिकटपणासुद्धा छान असतो. आता हे सगळं पीठ आपण यामध्ये घालून मिक्स करायचं आहे. जेवढं मिक्स करता येईल तेवढं आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि यावरती 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता हे पीठ आपण सगळं काढून घेऊ आणि यावरती आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवून देऊ. म्हणजे हे पीठ काय होईल, छान असं वाफवलं जाईल आणि मस्त असं मऊ लुसलुशीत पीठ आपलं तयार होईल. तर 5 मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता उकड छान अशी आपली तयार झालेली आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण ही उकड काढून घेणार आहे. बघा, उकड सगळी काढल्यानंतर गरम असतानाच आपल्याला छान अशी मऊसूद मळून घ्यायची आहे. आपल्याला अगदी हलकासा पाण्याचा हात लावायचा आणि मळून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप गरम आहे, त्यासाठी आपल्याला पाण्याचा हात लावायचा आणि मळून घ्यायचा आहे. आता उकड खूप गरम आहे, त्यासाठी आपल्याला जरी गरम असली तरी मऊ लुसलुशीत असे मोदक होण्यासाठी आपल्याला पटपट असं हे गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. अगदी थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा, ओला करायचा आणि त्यानंतर हे मळून घ्यायचं आहे.
तर बघा, उकड छान मळून घेतलेली आहे आणि आधी लोवण्यासारखी अगदी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. तर इथे बघा, आपल्याला आता मोदक बनवायचे आहे. मोदकाचा मी साचा घेतलेला आहे. आता आपल्याला हलकंसं त्याला तेल तूप लावून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी तूप घेतलेलं आहे. अगदी हलकंसं आपल्याला ह्या साच्याला लावून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला साचा बंद करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने साचा बंद केला की त्यानंतर आपल्याला उकड घ्यायची आहे. अगदी थोडी थोडी घ्यायची आणि ह्या साच्यामध्ये घालायची आहे आणि पूर्ण टोकापर्यंत प्लेन करत जायचं आहे. खूपही जाड करायची नाही. अगदी लगेच यामध्ये आपल्याला जिथे जिथे पातळ दिसतं तिथे तिथे आपल्याला पिठी ठेवून घ्यायची आहे आणि दाबत दाबत जायची आहे. खूपही जाड थर करायचा नाही, त्यामुळे काय होतं, मोदक खाताना हा एकदम असा पिठाळ लागणार नाही किंवा अडकल्यासारखा होणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपण यामध्ये उकड भरून घेतलेली आहे. अगदी शेंड्यापर्यंत आपल्याला दाबत दाबत जायचं आहे. पूर्ण साचा आपण इथे भरून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही सारण घालायचं आहे. आता जेवढं बसेल तेवढं यामध्ये आपल्याला सारण घालून घ्यायचं आहे. सारणसुद्धा खूप छान असं तयार झालेलं आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला आता सारण भरून घ्यायचं आहे. छान असं दाबत दाबत भरायचं आहे. जे जास्त आहे ते काढून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर परत त्यावरती आपल्याला हलकीशी पिठी लावून पूर्ण हे बंद करून घ्यायचं आहे, प्लेन करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने, म्हणजे उकडल्यावर सुद्धा यामधला रस बाहेर येत नाही. बघा, अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, छान असा मोदक आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून घेऊ. तर इथे बघा, आपले मोदक सगळे इथे बनवून झालेले आहे. आता हे आपण वाफवून घेणार आहे. तर बघा, पाण्याला छान अशी उकळी आलेली आणि त्यावरती आपण ही चाळणी ठेवलेली आहे. फक्त आपल्याला मीडियम गॅसवर 10 मिनिटे हे वाफवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, त्यामुळे काय होतं की हे मोदक आहे ते वातड होतील. आता ह्या मोदकांवर तुम्ही केशर लावू शकता, त्यामुळे सुद्धा खूप छान दिसतात. याआधी सुद्धा मी माझ्या चॅनलवर भरपूर साऱ्या मोदकांच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, तिथे तुम्ही बघू शकता.
अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, 10 मिनिटे झालेली आहे आणि मोदक अतिशय सुंदर असे शिजलेले आहे. कुठेही फुटलेले नाही किंवा रस बाहेर आलेले नाही. बाप्पाला तर आवडतील, आपल्यालासुद्धा आवडतील. अतिशय मौसूद असे हे मोदक तयार होतात. तर ह्या पद्धतीचे मोदक तुम्ही एकदा नक्की करून बघा, कारण घाई गडबडीच्या वेळेस असे जर मोदक बनवले खूप झटपट होतात आणि खायला तर अप्रतिम लागतात. तर ह्या पद्धतीचे मोदक बाप्पाला तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.